नमस्कार. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाविरोधात तीव्र आघाडी उघडली आहे. विशेषतः मतदार यादीतील घोळ आणि निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित करत त्यांची भूमिका ही भारतीय लोकशाहीच्या मूलभूत तत्वावर आधारित आहे. एक व्यक्ती एक मत. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी निवडणूक आयोगावर भाजपला फायदा देण्यासाठी मतदार यादीत फेरफार केल्याचा गंभीर आरोप केला. त्यांनी याला वोट चोरी असे संबोधले आणि देशव्यापी मोहीम सुरू केली. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना निवडणूक आयोगाने स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस आय आर नावाची प्रक्रिया राबवली. यात पासष्ट लाख मतदारांची नावे कापली गेली. पण हे कापलेले मतदार कोण? जिवंत लोक, ज्यांना मृत म्हणून दाखवले गेले. राहुल गांधींनी यावर हल्ला चढवला. त्यांनी दिल्लीत सात अशा मृत मतदारांना बोलवले, बिहारचे रहिवासी जे जिवंत होते पण यादीतून गायब. त्यांच्याशी चहा घेतला, गप्पा मारल्या आणि म्हणाले, हे लोक मृत नाहीत, पण त्यांचे मत चोरले गेले आहे. एका महिलेचे नाव कापले गेले कारण तिला मृत म्हणून नोंदवले, पण ती जिवंत आहे आणि म्हणते, मी वोट द्यायला तयार आहे, पण माझे नावच नाही. राहुल गांधींनी हे उघड केले की ही प्रक्रिया भाजपला फायदा देण्यासाठी आहे, कारण कापलेल्या मतदारामध्ये विरोधकाच्या समर्थकांचा मोठा वाटा आहे. आता सुप्रीम कोर्टाने ही निवडणूक आयोगाला आदेश दिला की या पासष्ट लाख नावांची यादी जाहीर करा. निवडणूक आयोगाला इतक्या गडबडीत ही पासष्ट लाख नावे कमी करण्याची गरज का वाटली? निवडणुकीच्या तोंडावरच अशा पद्धतीने पासष्ट लाख नावं कमी करण्यामागं नक्की कारण काय, हा राहुल गांधीचा प्रश्न आहे. नक्की काय आहे हा विषय या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर बिहारमधील मतदार यादीतील घोळाबाबत केलेल्या आरोपांच्या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाने Association for Democratic Reforms versus Election Commission of India W P Civil सहाशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या खटल्यात महत्त्वाचे अंतरिम निर्णय दिले. बिहारमधील स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस आय आर प्रक्रियेदरम्यान पासष्ट लाख मतदारांची नावे कापण्याच्या प्रक्रियेवर सुप्रीम कोर्टाने लक्ष केंद्रित केले. सुप्रीम कोर्टाने चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक आयोगाला आदेश दिला की बिहारमधील मसुदा मतदार यादीतून कापलेल्या पासष्ट लाख मतदारांची नावे आणि त्यामागील कारणे, उदाहरणार्थ मृत्यू, स्थलांतर किंवा डुप्लिकेट नोंदी, एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन जाहीर करावीत. ही यादी जिल्हानिहाय आणि मतदान केंद्रनिहाय सर्चेबल स्वरूपात असावी, जेणेकरून कोणत्याही मतदाराला आपले नाव आणि त्यामागील कारण तपासता येईल.
ही यादी मुख्य निवडणूक अधिकारी सीईओ आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डीईओ यांच्या वेबसाईटवर उपलब्ध करावी. तसेच पंचायत आणि ब्लॉक कार्यालयामध्येही प्रदर्शित करावी. यासाठी स्थानिक आणि इंग्रजी वृत्तपत्रात, रेडिओ आणि टेलिव्हिजनवर जाहिराती देऊन व्यापक प्रसिद्धी करावी, जेणेकरून कुणीही सामान्य नागरिक यांना यादी तपासणे सोपे होईल. कोर्टाने निवडणूक आयोगाला आदेश दिला की मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी आधार कार्ड आणि इलेक्टोरल फोटो आयडेंटिटी कार्ड यासारखे दस्ताऐवज स्वीकारावेत. यापूर्वी आयोगाने आधारला ओळखपत्र म्हणून स्वीकारण्यास नकार दिला होता, कारण तो नागरिकत्वाचा पुरावा नाही. मात्र सुप्रीम कोर्टाने प्रश्न उपस्थित केला की जर आधारवर आधारित कास्ट सर्टिफिकेट स्वीकारले जात असेल तर आधार का नाकारले जाते? दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोर्टाने आयोगाला आधार, रेशन कार्ड आणि इलेक्टोरल फोटो आयडेंटिटी कार्ड यांना ओळखीचे पुरावे म्हणून विचारात घेण्यास सांगितले होते. चौदा ऑगस्ट रोजी याला पुढील बळ मिळाले. कोर्टाने मतदार यादी पुनरावलोकन प्रक्रियेत पारदर्शकतेवर जोर दिला. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठाने म्हटले, प्रत्येक प्रौढ व्यक्तीला मतदार यादीत समाविष्ट होण्याचा आणि मतदानाचा संवैधानिक अधिकार आहे. यासाठी प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक असावी. कोर्टाने स्पष्ट केले की एस आय आर प्रक्रियेला थांबवण्याचा हेतू नाही, परंतु यादीतून नावे कापण्याचे कारण आणि प्रक्रिया उघड असावी, जेणेकरून नागरिकांना तक्रार दाखल करण्याची संधी मिळेल. कोर्टाने निवडणूक आयोगाच्या एस आय आर प्रक्रियेच्या कायदेशीरतेवर प्रश्न उपस्थित केले. न्यायमूर्ती सुधांशु धुलिया यांनी विचारले, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन हा प्रकार काय आहे? निवडणूक कायद्यात फक्त सारांश पुनरावलोकन किंवा सखोल पुनरावलोकन यांचाच उल्लेख आहे. कोर्टाने आयोगाला तीन प्रश्न विचारले. एक, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस आय आर चालवण्याचा अधिकार कोणाचा? याची कायदेशीर प्रक्रिया काय आहे? निवडणुकीच्या तोंडावर ही प्रक्रिया का राबवली? पुढील सुनावणी आणि अनुपालन अहवाल. कोर्टाने निवडणूक आयोगाला बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अनुपालन अहवाल सादर करण्यास सांगितले. यात पासष्ट लाख कापलेल्या मतदारांच्या यादीच्या प्रकाशनाचा आणि आधार किंवा इलेक्टोरल फोटो आयडेंटिटी कार्ड स्वीकारण्याच्या अंमलबजावणीचा तपशील अपेक्षित आहे. पुढील सुनावणी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ठरली आहे. सुप्रीम कोर्टाने चिंता व्यक्त केली की एस आय आर प्रक्रियेमुळे खरे मतदार मोठ्या प्रमाणावर वगळले जाऊ शकतात, विशेषतः गरीब, स्थलांतरित आणि अल्पसंख्याक समुदायातील.
आधार हा चौऱ्याण्णव टक्के बिहारमधील लोकांकडे उपलब्ध आहे, तरीही तो स्वीकारला जात नाही, यावर कोर्टाने आश्चर्य व्यक्त केले. न्यायमूर्ती धुलिया म्हणाले, जर मला स्वतःलाही अशी कागदपत्रे मागितली तर मी ती स्वतः देऊ शकणार नाही. निवडणुकीच्या काही महिने आधी एस आय आर राबवण्याच्या वेळेवर कोर्टाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले. न्यायमूर्ती बागची म्हणाले, ही प्रक्रिया निवडणुकीपासून वेगळी का नाही केली? तर राहुल गांधी यांनी बिहारमधील पासष्ट लाख नावे कापण्याला वोट चोरी असे संबोधत निवडणूक आयोगावर भाजपाला फायदा देण्याचा आरोप केला. त्यांनी डिजिटल मतदार यादीची मागणी केली, जेणेकरून जनता आणि राजकीय पक्ष स्वतः डेटा तपासू शकतील. सुप्रीम कोर्टाने यादी जाहीर करण्याचे आणि आधार स्वीकारण्याचे आदेश देऊन राहुल यांच्या पारदर्शकतेच्या मागणीला बळ दिले. यामुळे काँग्रेसने हा निर्णय लोकशाहीचा विजय म्हणून साजरा केला. आयोगाने दावा केला की एस आय आर प्रक्रिया कायदेशीर आहे आणि त्यासाठी संविधानातील कलम तीनशे चोवीस आणि Representation of the People Act एकोणीसशे पन्नासच्या कलम एकवीस तीन चा आधार घेतला आहे. आयोगाने आधारला नागरिकत्वाचा पुरावा मानण्यास नकार दिला, परंतु कोर्टाच्या दबावामुळे त्यांना यावर पुनर्विचार करावा लागला. सुप्रीम कोर्टाने बिहारमधील मतदार यादीतील घोळावर निवडणूक आयोगाला पारदर्शकता बाळगण्याचे आणि आधार, इलेक्टोरल फोटो आयडेंटिटी कार्ड स्वीकारण्याचे आदेश दिले. त्यामुळे राहुल गांधी यांच्या वोट चोरीच्या आरोपांना बळ मिळाले. कोर्टाने एस आय आर प्रक्रिया थांबवली नाही, परंतु त्याच्या कायदेशीरतेवर आणि वेळेवर प्रश्न उपस्थित केले. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सुनावणीत आयोगाच्या अनुपालन अहवालावर आणि राहुल गांधी यांच्या पुढील पुराव्यावर या प्रकरणाचा पुढील टप्पा अवलंबून आहे. राहुल गांधी यांची निवडणूक आयोगाविरोधातील भूमिका ही एका नेत्याच्या पलीकडे जाऊन लोकशाहीच्या रक्षणासाठीचा लढा आहे. त्यांनी मतदार यादीतील घोळ, डुप्लिकेट नोंदी आणि आयोगाच्या कथित पक्षपातावर बोट ठेवत देशाला प्रश्न विचारला आहे. जर मतदारांचा आवाजच चोरला गेला तर लोकशाही कशी टिकेल? ही गोष्ट अजून संपलेली नाही. राहुल यांचे पुरावे आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल यावर या गोष्टीचा पुढचा अध्याय अवलंबून आहे. बिहारमधील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने पासष्ट लाख नावे कमी करण्यामागचं कारण काय असू शकतं? या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.